आज सुद्धा माझं म्हणणं तेच आहे की राजकारण्याला बोलण्यापेक्षा सर्व समाजाच्या नेत्यांना बोलवावं सर्व मान्य तोडगा काढावा शिवसेनेचं त्याला पाठिंबा आहे लोक आले होते माझी भूमिका काय विचारायला कारण सी हेच सांगितलं आहे की तुम्हाला एकमेकात लढवून आपल्या राजकीय पोळ्या भागण्याचं स्वप्न जे काही लोक का बघतायत मग त्याच्यात भाजपा असेल किंवा अन्य कोणी असेल हे स्वप्न सातत होऊन देऊ नका कारण आपण एका आईची लेकर आहोत महाराष्ट्राची लेकर आहोत समाजामध्ये विदृष्ट जातीमातीत भांडणं लावून महाराष्ट्राची विल्हेवाट हे लावत असेल तर ते कृपा करून त्यांचं स्वप्न हे राज्याला घातक आहे ते यशस्वी होऊ देऊ नका त्यापेक्षा सर्व समाजातल्या लोकांनी एकत्र या त्याच्यासाठी शिवसेनेचा जर काही सहभाग पाहिजे असेल मदत पाहिजे असेल तर आम्ही तो करायला द्यायला तयार आहोत आणि माझं अजूनही म्हणणं असं आहे की आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाहीये जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने उलवलं अगा जर वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो मी माझे खासदार द्यायला तयार आहे सोबत द्यायला तयार आहे सर्वांनी मग तसेच मराठा असतील ओबीसी असतील धनगर असतील सर्वांनी मोदींकडे जावं कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछडे जाती जमाती का असं म्हणून त्यांचं ते नेहमीचं तेच सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती लहानपणी ते कसे काय गरीब होते गरीबीतला संघर्ष त्यांना चांगला म्हणजे तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे मग या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देखील तो निर्णय आम्हाला मान्य मोदींनी निर्णय द्यावा की आरक्षणात आरक्षण तो माझ्या जर का ओबीसीच्या मर्यादा वाढवायच्यात मराठा किंवा धनगरांना आरक्षण देताना आदिवासीला दुपायचं नसेल मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीला दोघायचं नसेल पहिलं दुपायचं आहे की नाही हे मोदींनी सांगायला पाहिजे सत्ताधारी पक्षांनी सांगायला पाहिजे आणि आरक्षण वाढवण्यासाठी लोकसभेत जर तुम्ही काही प्रयत्न करू इच्छित असाल तर सर्व सर्व मान्य तोडगा तिकडे निघत असेल तर आज मी त्या तोडगा पाठिंबा बदलत आहे मागील दोन दिवसापासून मराठा आंदोलनाचे मार्गशी काय पुरस्कृत आहे तुम्हाला असं वाटतं का की त्यांच्या नाही मी त्याच्यात त्यांनी काय करावं हे विरोधकांना टार्गेट केलं जाते असं म्हणा ना नाही मला असं काही म्हणणं नाहीये मला प्रामाणिकपणाने त्यांना न्याय मिळावा असं माझं मत आहे आणि तो न्याय त्यांना राज्यात मिळेल असं मला हे राज्य असताना वाटत नाही कारण मुळामध्ये परत याच्या सांगतो आरक्षणाचा मर्यादा आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा लोकसभेला आहे लोकसभेमध्ये मोदींनी निर्णय घ्यावा आम्ही मान्य करायला तयार आहोत म्हणून मी इथल्या सगळ्या या समाजाच्या लोकांना विनंती करतोय की आपण इकडे एकमेकांशी भाजप राष्ट्रापेक्षा दिल्लीमध्ये जाऊन दिल्लीमध्ये चला आणि मोदींना सांगा की तुम्ही आता याच्यामध्ये लक्ष झाला कारण ते मोठी दैनिक शक्ती मोदींना प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्यातला संघर्ष सुद्धा माहिती आहे वेळोवेळी आपण अभ्यास माध्यमातून जनतेसोबत त्यांनी मांडलेलं आहे की कसं ते लहानपणी किती लहान होते मोठेपणी किती मोठे झाले हे सगळं त्यांनी मांडलेले